आणि गुडघे आणि पायाचे जे किंवा किल्ले आहेत ते भयानक दुखायचे.
सांधे
ते आता आहे ना, ते एवढे नाही दुखत. बराच फरक पडला.
पहिल्यापेक्षा म्हणजे लई फरक पडला थोडा.
हो, खूप खूप फरक पडला.
म्हणजे आधी खूप त्रास व्हायचा त्यांना.
हा, खूप त्रास व्हायचा.
हो, लई तर मला आहे ना दुसऱ्या फ्लोअरला जाता नाही जमत. पहिल्या दुसऱ्या फ्लोअरला आहे ना जायची आहे ना हे नव्हती, लई चमकायची.
असं म्हणजे चमकायचे असे सांधे सांधे नाही का कंबर.
पोराला मी उभं राहायला व्हायचं गुडघ्यावर, एवढं दुखायचं.
आणि कंबर पण म्हणजे गाडीवर बसून बसून
हा.
म्हणजे तुम्ही असे इतके दुखत होते की मुलं दाबत होते उभं राहून.
आडीवर नाही का.
हो हो,
हा.
आता तुम्हाला तसा त्रास आता नाही होत.
पोरं उभं राहायचे. आता नाही दुखत, आता नाही.
आता त्रास नाही होत.
आता अजिबात गुडघ्याचं आहे.
आणि तुम्हाला मला आठवतंय की तुम्ही मला अमृत ज्यूस घेताना सांगितलं होतं की तुम्हाला हे पण आहे काय, ऍसिडिटी वगैरे पण आहे.
हो हो,
हा.
तर आता ऍसिडिटीचं काय, पित्ताचं काय?
पित्त. हा, नाही नाही, ते काही नाही, ते सर्व पित्तच गेलेलं आहे.
काय आता?
पूर्ण क्लिअर झाले आता.
हा, कमी झालं.
पित्तच नाही नाही.
आता त्रास होत नाही, गोळी घेत नाही तुम्ही.
नाही नाही.
नाही.
वा वा वा. म्हणजे तुमची कंबर दुखी, तुमची गुडघे दुखी आणि तुमचं पित्त.
नाही. कंबरदुखी गेली. माझं मला वाटायचं आहे ना ते गाडीवर बसून बसून दुखते आहे, पण ते सुद्धा आहे ना हे होऊन गेलं.
हां.
हा.
हा, नाही तर आहे ना लईच दुखायचं की मोटरसायकल चालवली ना भयानक दुखायचं.
हं.
आणि भूक लागते का आता व्यवस्थित?
हा, तासभरात आहे ना थोडं जेवण ते आता 3 टाईम जेवतो मी, पहिले एकच टाईम जेवायचो.
आता भूक लागते व्यवस्थित. हा.
म्हणजे कामाच्या वेळेत ते ना ते काय करायचे की जेवण व्यवस्थित घेत नव्हते आणि त्याच्यामुळे.
हम्म.